दिनांक चौदा चौदा सात चौदा सात दोन हजार तेवीस वार रविवारी करोड येथे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं आणि कराड तालुक्याच्या वतीनं घेतलेला आहे माझी सर्व बैलगाडी बिंजोड शोकिना मुंबईवाल्यांना विनंती आहे मुंबईच्या पूर्णपणे नियमातून हे मैदान होणार आहे सर्वांनी या मैदानाला येऊन शोभा वाढवावी कुठलाही कसलाही अर्वाचे प्रकार होणार नाही याची ग्वाही मी कराड तालुका अध्यक्ष आमच्या उपाध्यक्ष सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो बैलगाड्या घेऊन करौडीला सर्वांनी हजर राहाकाला कुठेही बैलगाडीला नाही याची ग्वाही आम्ही वतीने देतो आणि सर्व बैलगाडी मालकांनी सहभाग घ्या विनंती करतो अखिल भारतीय बैलगाडी संघटनाच्या मार्फत बिंदोडचं मैदान आहे आमच्या भागात आता आमचे दादा असतील बाप्पा असतील अण्णा आहे सगळी जायची आम्ही त्या आमच्या सहा तालुक्याला बिंचोडचा काय नाव नाही परंतु जे आमचे मुंबईचे जे मित्र आहे त्यांच्यासाठी जी आमच्या भागात पहिली आहे ते त्यांच्यासाठी जी मैदान भरले सात तारखेला सात तुम्ही झाले चौदा तारखेला जे मैदान भरलेलं आहे त्या मैदानाला सर्व सर्वांनी बैल घेऊन यावं बिनजोळ करावं ज्या मुंबईच्या पद्धतीनं ज्या कठीण करायचं किंवा नियमाचं असते त्या पद्धतीनं होईल चांगलं होईल सर्वांनी अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्याच्यामुळे अडचण नाही सगळ्या बैल मालकांनी यावं एवढी अपेक्षा आहे